जत जिल्हा सांगली येथील वार्ड क्रमांक चारमध्ये सरकारी शौचालयाची दुरुस्ती करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा माजी सरपंच अतुल कांबळे व समाजसेवक सुशील कांबळे यांनी दिला इशारा. जत शहरातील वार्ड क्रमांक चारमधील सरकारी शौचालयाची प्रचंड दुरावस्था झाली असून नगर परिषदेच्या अंतर्गत असणाऱ्या वार्ड क्रमांक चार येथे असणाऱ्या सरकारी महिला व पुरुष शौचालयाची सध्या प्रचंड मोठी दुरावस्था झाली असून दरवाजे, संडासाचे भांडे, पाण्याची टाकी व भिंती पडलेल्या व फुगलेल्या अवस्थेत आहेत. येथील शौचालयात मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, लहान मुले व मुली, वयोवृद्ध यांचे व बाहेरगावून जतमध्ये येणाऱ्या लोकांचे येणे जाणे असते. पण येथील बाथरूमांना दरवाजे नाहीत, तसेच भांडे फुटलेले आहेत, पाण्याच्या टाक्या लीक आहेत व महिला आणि पुरुषांच्या शौचालयाच्या मध्ये जी रक्षण करणारी सेफ्टी भिंत आहे ती पूर्णपणे सध्या उद्ध्वस्त झालेली आहे. त्यामुळे महिलांना व मुलींना याचा खूप मोठा त्रास होत असून तातडीने याची दुरुस्ती नगर परिषदेने करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा जतचे माजी सरपंच अतुल कांबळे व समाजसेवक सुशील अरुण कांबळे यांनी दिला आहे.
पलीकडचं तर पूर्ण गेल्या जमाना, पूर्णच गेल्या जमाना. कारण हा ते तेच तुम्हाला सांगतो, सेफ्टी टँकचा विषय तुम्हाला मी काय सांगू, अशी परिस्थिती त्याच्यामुळे भिंती पडले. ही बी सिक्युरिटी तिकडचं इकडं नको दिसायला, इकडचं तिकडं नको दिसायला, हे बी पडले. त्याच्यानंतर आणि ही बी भिंत बघा, इथनं दिसतं बघा तुम्हाला, किती ठिकाणी फुटल्या का इथे गेल्या, त्या ठिकाणी तर पूर्ण गेल्या, मोकळीच झाली, हे ढकललं की पडणार आहे. आणि इथली का नाही तुम्हाला सांगतो, अं, दोन का तीन संडास ब्लॉक झालेले आहेत, म्हणजे पूर्ण हो का अशा पद्धतीनं झालेले आहेत. तिथं ना जाता येते ना साफ करता येते. तेव्हा ही अशी कंडिशन झाली. आणि ही टाकी शंभर टक्के लीक आहे, ह्यात पाणीच राहत नाही. हे आहे नाही, मी एवढंच तुम्हाला, तुम्ही आत्ता पाणी सोडा आणि थोड्या वेळाने येऊन बघा, ही तुम्हाला एवढंच पाणी दिसतं. म्हणजे
शंभर एक पलीकडे किती? एक, दोन, तीन, चार, पाच, पलीकडे पाच, दहा.
पाच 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 दहा महिलांचे, दहा पुरुषांचे असे टॉयलेट आहेत टोटल. दहा त्यांचे, दहा दहा लेडीज, दहा जेंट्स. आता सेफ्टी टँक तर तुम्ही डोळ्यानं बघताय, ते विषयच गोल आहे त्याचा, विषयच गोल.
आणि काय माझं म्हणणं काय नाही सुनील, तुम्हाला सांगू का? माझं वैयक्तिक एक म्हणणं तुम्हाला मी सांगतो. सरळ सरळ हे बघा, ही जे हौद आहेत ना, ह्या हौदांपेक्षा डायरेक्ट तुम्ही वरती मोठ्या टाक्या सिक्युरिटीमध्ये ठेवा किंवा मो- नसेल तर मग सगळ्यात भारी एक काम करा. तुम्ही बघा तुम्हाला कसं वाटते. अशा ज्या टाक्या आहेत ना, ह्या वरच त्याच्या वरती बांधा आणि तिथून चावी करा खाली पाण्याला. एक एक सिंगल चावीच करा, पाहिजे त्या वेळेला या चावी चालू करा, घेऊन जावा. आणि ही जे पाण्याचं कनेक्शन आहे ना, हे चालूच आहे, हे हाय अशी वरती त्याला कनेक्ट करा की पाणी भरून त्याच्यामध्येच पडू दे. आणि अं, ही जे आपले चेंबर आहेत ना, त्याच्यामध्ये आउटलेट काढा त्याचे, की जेणेकरून घाण धुवून जाईल तिथे. म्हणजे सगळ्यात भारी ते होईल बघा सोयीस्कर.
म्हणजे दहा लेडीज आणि दहा जेंट्स आणि दोन
दहा जेंट्स आहेत, हां, दहा लेडीज, दहा टाक्या ते करणं. आणि ही भिंत मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, सेफ्टी भिंत आहे बघा. सेफ्टी भिंत लई गरजेची. आणि माझं म्हणणं काय माहिती आहे, सेफ्टी भिंत अशी असावी की त्यांच्या बाप जन्मी, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. बरोबर.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.